महत्त्वाचा उल्लेख या प्रश्नामध्ये आलेला आहे. भावे समितीच्या संदर्भामध्ये त्याची जी आपण इथं माहिती दिलेली आहे की कृष्णा पाणी लवादामुळे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय होईपर्यंत भावे समितीचा अहवाल स्वीकारू नये, हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. पुण्यात जे काही आपण उत्तरामध्ये जे मान्य केलंय की पुणे आणि इतर भागाच्या पाणी वापरामुळे पुणे ग्रामीण, दौंड तालुका, बारामती तालुका, इंदापूर तालुक्यावर जो शेतकऱ्यांवर अन्याय होतोय म्हणून ही समिती स्थापन करण्यात आली आणि टाटाचं पाणी मुळशी धरणाचं त्या भागामध्ये वळवण्यासंदर्भातली समिती आहे. या संदर्भामध्ये एक विचार आपण करणार का, माझा प्रश्न आहे की हे पाणी जर पुण्याच्या पाण्यासाठी आपण मागितलं तर हा लवादाचा भाग होणार नाही असं माझं मत आहे, तर तसा विचार आपण करणार का, हा माझा शेवटचा प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
दुसरा जो पुणे महानगरपालिकेसंदर्भात पाण्याचा वापर जो आहे, तर म्हणजे 11 TMC पाण्याचं त्या ठिकाणी मंजुरी असतानाही आज 21-22 TMC अध्यक्षमध्ये पाणी वापर होतो आणि त्यामध्ये 60% पाणी रिसायकल व्हायला पाहिजे, ते रिसायकल करून पुन्हा शेतीला उपलब्ध व्हायला पाहिजे. आमचा सातत्यानं पुणे महापालिकेकडे पाठपुरावा सुरू आहे की त्यांनी जे शेतीचं अतिरिक्त पाणी वापरतायत ते आपल्या बिगर सिंचन आरक्षण त्यामुळे वाढत चाललेलं आहे. ते अधिकचं पाणी शेतीला कसं मिळेल महापालिकेकडे स्तरावर विशेष आमची त्या ठिकाणी आमची काय चर्चा सुरू आहे. अध्यक्ष महोदय, नंतर.